हा विरोधकांना पालकमंत्री आणायला लागते प्रचारासाठी, मग त्यांना एवढी खंत आहे की हा शीट पडलेला आहे.
सध्या तर ही युती काय सर्वसामान्यांना मान्य नाही, कारण मागच्या वेळेस पण असंच झालं होतं, बापूंना एकटं पाडलं होतं.
कारण
ह्यावेळेस पण आता बापूंना सर्वांनी मिळून एकटं पाडलेलं आहे. सगळे इतर पक्ष एकत्र आले आणि बापू एकटेच लढतायत, त्यामुळं सर्वसामान्य जनमानसांचा रेटा बापूच्या मागेच आहे सगळा. त्यामुळे किती जरी त्यांनी युती केली आणि काय केली तर त्याचा काही फरक पडत नाही.
आणि गणपती आबा जर असते त्यांच्या संग युती काय झाली नसती. त्यांची युती थोडी ह्यांच्या संग खालच्या संघ काय तिघे चौघे कोण बाबा आहेत मला कोण ते गोरे हे आहेत ते.
कोणासंग युती झाली? कोणाबरोबर?
बाहेरचा कोण तर नेता येतो आणि इथल्या नेते मंडळीवर दबाव टाकून अभद्र अशी युती करायला भाग पाडतो आणि अचानकच शेतकरी कामगार पक्षाचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार अचानकच एका रात्रीमध्ये कमळ चिन्ह घेऊन निवडणुकीचं कमळ चिन्ह घेऊन निवडणुकीत जनतेच्या समोर येतो. तर हा प्रकार काय तालुक्यातल्या जनतेला कुणालाही मान्य नाही. त्यामुळे पूर्ण सगळी जनता माजी आमदार shahajibapu patil यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे.
पण शहाजी बापूकडे आम्ही एक शब्दाने, बापूचा तर आमचा विषयच नाही कुठं आला. मध्ये जे रफिक अध्यक्ष आहेत, रफिक मालक नदाफ, त्यांच्याकडे आम्ही त्यांच्या कानावर घातलं. त्यांनी सांगितलं की आम्हाला तुम्हाला कुठलीही कमतरता जाणवणार नाही, तुम्हाला किती पैसे लागतात सांगा. त्यांनी इंजिनियरला बोलवलं, शिवाला सांगितलं त्यांना काय लागेल ते द्या आणि जिथं काय नदी कमी पडेल तिथं मी तयार आहे. आणि आम्हाला जवळजवळ रफिक मालकांना आणि शहाजी बापूच्या अंडरलाईनखाली जवळजवळ 70 ते 75 लाख रुपयाचा निधी आम्हाला मिळालेला आहे.
आणि sangola शहराचा विकास म्हणलं तर शहाजी बापूंनी एवढा केला आहे आयुष्यात, मला तर वाटत नाही की मी आहे तर परत असा विकास होईल तालुक्याचा बी आणि शहराचा बी.
नमस्कार, S PRIME NEWS आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण sangola नगर परिषदेच्या निवडणुकीचा रणसंग्राम यासाठी sangola शहरातील प्रभाग क्रमांक 4 मध्ये उभा आहोत. प्रभाग 4 यामध्ये काय समस्या आहेत, नेमकी या प्रभागाचा विकास कशा पद्धतीने झाला आहे आणि त्यासाठी झालेलं राजकारण कशा पद्धतीने आहे, याच विषयावर आज आपण या प्रभागातील जनतेशी, सामान्य मतदारांशी चर्चा करणार आहोत. काय नाव काका?
प्रभाकर गोंगडे, sangola, प्रभाग क्रमांक 4मध्ये राहतो.
बर, या सांगोल्याच्या राजकारणात झालेली युती असेल, झालेला प्रकार असेल, काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
सध्या तर ही युती काय सर्वसामान्यांना मान्य नाही, कारण मागच्या वेळेस पण असंच झालं होतं, बापूंना एकटं पाडलं होतं.
कारण काय?
ह्यावेळेस पण आता बापूंना सर्वांनी मिळून एकटं पाडलेलं आहे. सगळे इतर पक्ष एकत्र आले आणि बापू एकटेच लढतायत, त्यामुळं सर्वसामान्य जनमानसांचा रेटा बापूच्या मागेच आहे सगळा. त्यामुळे किती जरी त्यांनी युती केली आणि काय केली तर त्याचा काही फरक पडत नाही.
बापूंच्या कार्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
बापूंचं कार्य तर खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, परंतु लोकांनी आमदारकी वेळेस का त्याच्याकडे दुर्लक्ष केलं हे आम्हाला बी कळलं नाही आणखीन. ते न कुठलेलं सोड न सुटलेलं कोड आहे खरं ते. परंतु आता ह्यावेळेस सर्वांनी प्रत्येकाच्या मनात विचार आहे, बाबा विकासाच्या मागं जर बापूच्या मागं गेलं तर 100% विकास होणार sangola शहराचा.
नमस्कार काका, काय नाव तुमचं?
नमस्कार, बालन तांबोळे.
बर, काय वाटतं तुम्हाला या sangola नगर परिषदेच्या निवडणुकीदरम्यान या भागाचा, या प्रभागाचा विकास कोण करू शकतो?
shahaji bapu करू शकते, दुसरं कोणीही करू शकत नाही.
कोण आहे त्यांच्या गटाचा नगराध्यक्ष पद उमेदवार कोण आहे?
नगराध्यक्ष पदाचा त्यांचा उमेदवार आहे ananda mane.
बर, काय त्यांच्याबद्दल काय माहिती आहे तुम्हाला?
त्यांच्याबद्दल सगळे माझे गेल्या 10-15 वर्ष त्यांनी चांगली सोय केलेली आहे, चांगली व्यवस्था केलेली आहे, आमची कामं सगळी केलेली आहे.
सर्वसामान्यांचं नेतृत्व आहे, नेतृत्व आहे.
सर्वसामान्य नेतृत्व आहे. आणि गणपती आबा जर असते त्यांच्या युती काय झाली नसती, त्यांची युती थोडं ह्यांच्या संग खालच्या संघात तिघे चौघे कोण बाबा आहेत मला कोण ते गोरे हे आहेत ते भाजपा.
कोणासंग युती झाली नसती? कोणाबरोबर? काय वाटतं तुम्हाला या सांगोल्याच्या राजकारणाबद्दल आणि सांगोल्यातल्या विकासाबद्दल, कोण करू शकतो विकास?
नमस्कार, मी अस्मिर तांबोळी. सध्याच्या परिस्थितीत जर बघितलं तर ह्यांची पूर्ण अभद्र युती झालेली आहे. आत्तापर्यंत sangola शहराचं राजकारण असू दे, sangola तालुक्याचं राजकारण असू दे, स्वर्गीय आबासाहेब, माननीय shahajibapu patil आणि दीपक आबा साळुंके पाटील ही जरी वेगवेगळ्या पक्षात असले तरी ह्यांच्या तिघांमध्ये समन्वय साधून तालुक्याच्या विकासासाठी सगळा योग्य निर्णय घेत होते. पण सध्याच्या आत्ता ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीतच आम्हाला असं बघायला मिळालेलं आहे की ह्या तालुक्यातल्या नेते मंडळीला सोडून बाहेरचा कोण तर नेता येतो आणि इथल्या नेते मंडळीवर दबाव टाकून अभद्र अशी युती करायला भाग पाडतो आणि अचानकच शेतकरी कामगार पक्षाचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार अचानकच एका रात्रीमध्ये कमळ चिन्ह घेऊन निवडणुकीचं कमळ चिन्ह घेऊन निवडणुकीत जनतेच्या समोर येतो. तर हा प्रकार काय तालुक्यातल्या जनतेला कुणालाही मान्य नाही. त्यामुळे पूर्ण सगळी जनता माजी आमदार shahajibapu patil यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार शहाजीबापूंचे माननीय आनंदभाऊ माने आणि प्रभाग क्रमांक 4मध्ये 4अ मध्ये आशादेवी सोमेश यावलकर आणि 4ब मध्ये माऊली उर्फ ज्ञानेश्वर माऊली बाळकृष्ण तेली ही 4ब मधून पुरुषाच्या उमेदवारीसाठी खंबीर नेतृत्व असं आहे. आणि ह्या तिन्हीच्या तिन्ही जागा आमच्या निवडून प्रभाग 4 मधल्या 2 उमेदवार आणि नगराध्यक्ष तर आमचा निवडून येणारच आहे. दुसरा राहिला विषय विरोधक असं अफवा पसरवते की 5 वर्षात विकास झालेला नाही. मला वाटतं त्यांनी डोळ्यावर पट्टी बांधलेली आहे. <clears throat> shahajibapu patil आमदारांनी जवळजवळ 200 कोटी रुपये निधी sangola नगरपालिकेसाठी आणलेला आहे. त्यामध्ये तुम्हाला ईदगाह मैदानाचं काम असेल, आत्ता सध्या चालू आहे ती शॉपिंग सेंटरची कामं आहेत, शासकीय नगरपालिकेची इमारतीचं काम चालू आहे, शासकीय सभागृहाचं काम, विश्रामगृहाचं काम झालेलं आहे. सगळे शासकीय कार्यालय एकत्र एका ठिकाणी त्याचं काम जवळजवळ आता 100% पूर्ण झालेलं आहे. मग भुयारी गटार योजनेचं काम आहे. असे जवळजवळ अमाप असे ह्याच्या अगोदर कधीही न झालेली कामं, इतकी विकासाची कामं शहाजीबापू पाटलांनी भरपूर निधी आणून कामं केलेली असूनसुद्धा विरोधक अपप्रचार करतायत. बहुतेक मला वाटतं त्यांना शहाजी बापूचा जो निधी आणलेला आहे हा त्यांच्या डोळ्यात खुपत आहे आणि उगाच चुकीची अफवा पसरवत आहेत. तरी त्यांनी अगोदर पहिल्यांदा उघडं डोळं ठेवून जी झालेली कामं आहेत ही सगळी बघावी आणि मग त्याच्यावर त्यांनी त्यांचं मत मांडावं. तर आमच्या <clears throat> shahajibapu पाटलांचे पूर्ण बहुमतानं नगरपालिकेत नगराध्यक्ष येऊन सगळ्या जागाच्या जागा आमच्या व्यवस्थित सगळ्या निवडून येणार आहेत. त्यामुळे त्यात कुठलंही दुमत नाही. आम्ही खंबीरपणे शहाजीबापू पाटलांच्या मागं आहे.
काय वाटतं तुम्हाला या तुमच्या भागातून विकासाबाबतीत आणि नगराध्यक्ष निवडीच्या ह्या झालेल्या राजकारणाबाबत काय वाटतं?
नगराध्यक्ष तर आनंदा मानेच निवडून येणार आहे, त्याबद्दल काय दुमत नाही.
कारण काय, कशासाठी, कारण काय?
माणूसच असा आहे, कवा बोलूल तेव्हा अर्ध्या रातचं उठून येणारा माणूस आहे. गोरगरिबाची कामं करणार, गोरगरीब आला तर कधी माघारी पाठवत नाही, जी कामं असेल ती गोरगरिबाची करणार. आणि sangola शहराचा विकास म्हणलं तर शहाजी बापूंनी एवढा केला आहे आयुष्यात, मला तर वाटत नाही की मी आहे तर परत असा विकास होईल तालुक्याचा बी आणि शहराचा बी. आणि माऊली तेली जे आहेत आमच्या चारमधले प्रभागमधले, माऊली तेलीने आमच्या मशिदीच्या समोर ब्लॉक टाकले आहे गेल्या बारीन.
त्यामुळे मुस्लिम समाज त्यांच्या पाठीशी आहे.
मुस्लिम समाज त्यांच्या आणि यावलकर यांच्या दोघांच्या खंबीरपणे पाठीशी आहे, या जागावर आहे म्हणून मी देवाला साक्ष करून सांगतो.
काय वाटतं काका तुम्हाला?
नमस्कार, मी आनंद बेनोडे, मी गोंधळी समाजाचा व्यक्ती आहे.
बर,
आज आमच्या समाजात माझं वय जवळजवळ 50 आहे. मी 50 वयाच्या असता आता सध्या मी ह्याच या गोंधळ गल्लीत जन्मलेला आहे. मी 50 वर्ष झालं मला, तरी आमच्या ह्या गोंधळ गल्लीला आज तागात कोणी 5, 10, 20 लाख रुपयाची वर्गणी किंवा देणगी कोणी मंदिरासाठी, समाज मंदिर बांधकामासाठी, हे गोरगरीब समाज राहतोय ते कैकाडे, वडरं, डवरी, गोंधळी ह्या समाजासाठी आजपर्यंत सगळं दुर्लक्षपणा करत आलेले आहे लोक. पण शहाजी बापूकडे आम्ही एक शब्दाने, बापूचा तर आमचा विषयच नाही कुठं आला. मध्ये जे रफिक अध्यक्ष आहेत, रफिक मालक नदाफ, त्यांच्याकडे आम्ही त्यांच्या कानावर घातलं. त्यांनी सांगितलं की आम्हाला तुम्हाला कुठलीही कमतरता जाणवणार नाही, तुम्हाला किती पैसे लागतात सांगा. त्यांनी इंजिनियरला बोलवलं, शिवाला सांगितलं त्यांना काय लागेल ते द्या आणि जिथं काय नदी कमी पडेल तिथं मी तयार आहे. आणि आम्हाला जवळजवळ रेपे मालकांना आणि शहाजी बापूच्या अंडरलाईनखाली जवळजवळ 70 ते 75 लाख रुपयाचा निधी आम्हाला मिळालेला आहे. आम्ही हे विसरू शकत नाही, कारण आम्हाला ते दिलेलं आहे ना. आणि आता सध्यासुद्धा बांधकाम सध्या चालू आहे ना आमच्या मंदिराचं, समाज मंदिराचं, तुम्ही बघू शकता आमच्या समाज मंदिराचं बांधकाम. आणि इथून पण त्यांनी सांगितलेलं आहे आम्हाला अजूनही निधी कमी पडत देणार ना, तुम्हाला जे काय पाहिजे ते मिळेल तुम्हाला, तरी त्यांची तयारी आहे आम्हाला द्यायला अजून. मग आम्ही का त्यांच्यासाठी मागं सरावं?
माझं नाव सद्दाम मुबारक तांबोळी. मला असं वाटतंय की प्रभाग क्रमांक 4मधून कामं भरपूर झालीत. 2016 साली राणीताई माने आलते निवडून, त्या टायमाला बी काम भरपूर झालेले आणि प्रत्येक ठिकाणी वार्डासहित काम झालेलं आहे. कुठल्याही ठिकाणी काही अडचण आली नाही. आनंदभाऊ माने हे गोरगरीब जनतेचा माणूस आहे. विरोधक किती काय बी केलं तर आनंदभाऊ निवडून येणार. विरोधकांना पालकमंत्री आणायला लागते प्रचारासाठी, मग त्यांना एवढी खंत आहे की हा शीट पडलेला आहे. आनंद माने हे फिक्स नगराध्यक्ष झालेले आहे. प्रभाग क्रमांक 4 मधून माऊली तेली निवडून येणार.
sangola नगर परिषदेसाठी एक सामान्य निवडणुकीत उभारणारं नगराध्यक्षपद आणि त्या निवडणुकीसाठी पालकमंत्र्यांना प्रचारासाठी यावं लागतंय, ही सगळ्यात मोठी खंत जनतेतून व्यक्त होते. त्याचबरोबर या sangola शहराचा मागील 50 वर्षामध्ये कोणताही विकास झाला नाही, तेवढा या मागील 5 वर्षामध्ये शहाजी बापूंनी केल्याची मत आता आपल्या जनतेने व्यक्त केल्याचं आपल्यासमोर मांडण्यात आलं आहे. कॅमेरामन ऋषिकेश ननोरेसह जाकीर नदाफ.